Full pack.
आता हा ट्रक भरलेला आहे आणि सगळं मग सामान भरून झालेलं आहे. आता बाकीचे जे पॅसेंजर्स आहेत ते बसमध्ये येणार आहेत किंवा त्यांना आणखीन एक ट्रक करू.
रेग्युलर बास्केट. कुठे चाललंय सांग ना. लाजतंय. कुठे चाललंय सांग.
तिथे नाही.
कोणाच्या गावाला चाललंय?
आपला म्हणजे पंछी तिथं.
हा?
ही पंछी.
दीपांशू, काय नाव आहे तुझ्या गावाचं? राजुरी का कळंब?
राजुली.
राजुरी मामाच्या गाव आहे. आपल्या गावाचं नाव सांग. सॅम, काय नाव आहे गावाचं? हा हा
स्वामी बघा.
सॅम, कुठे चाललोय? माती खेळायला?
काय चाललंय तुमचं? उतरा सांगितलंय तुम्हाला बाबो. आजीने बोलावलंय तिकडं, पणजी आजी.
बाबा.
बाबा, इथून दिसते आजी.
बाबा तर नाही जायचं.
ऐक मग, आजी चालली दीपांशूकडे. जायचं का तुला रत्नाजीवर?
तुम्ही पण होता त्याला भिन्न बाबा तर नाही.
मेंढे बाबा नाही गेलो तो ओरडणार आपल्याला. मग जरा जास्त कलरफुल वाटते.
मिंड बाबा तर नाही.
नाही, याला आता बरोबर.
मग तू आजी सोबत जा, आजी चालली.
मंचर पर्यंतच येणार आहे ना? तू कायमला येणार आहे ना डायरेक्ट तिकडं?
जाऊ तिकडे जाऊ असं वाटतंय. संध्याकाळचं काय काय माहिती.
चलो, वडापाव is here.
पाण्याच्या बाटल्या बाबाच.
अरे, अजून लय लांब जायचं. मुकुंद बाबा गेले तिकडे.
बाबा टाटी. बाबा टाटी. बाबा टाटी.
बाय करा आजीला.
बाबा, मला पण खायचंय.
खा ना मग.
आजी नाही आली? नाचणी पापड.
पनीर एकदम कडक आहे.
Caught red hand.
तीन चार रोट्या मला.
यात्रेवरून आलेले दिसत आहेत.
गाड्या घेऊन डायरेक्ट.
मनी कुठून आला? यात्रा बैला कुठे? सावकाश होऊ द्या. Manoj, it's it slowly and come slowly, okay? इकडे बघ. ह्याच्यात मन्या काका आहे बघ, आवाज झाला.
मला टाटा.
अर हळू बोल ना का.
चल परी, परी.
तुझी एंगेजमेंट आहे का?
ती फुलं बिलं कोणाला घेऊन चालली आहे? रोज कोणाला घेऊन चालली होती?
पुढे.
कुठे काय कुठे गाव ठाड कुठे आहे काय?
खाली पडला होता.
हा.
तिथं खाली पडला होता.
तुझ्यासाठी जेवायचं थांबलो होतो, तू काय जेवून घेतलं लगेच?
किती लेट आली?
काय काय?
नो नो, हे बघ किती मी बिझी इथे खेळायला. हाय अक्षर, हे बघ किती दादा आहे. शंभू दीदी, दादा. हा. जा तू खेळ त्यांच्यासोबत. हे बघ, हिला माहिती आहे, हिला पाटलांचा बैलगाडा आवडतो डान्स करायला.
सिक्स्टीन काय तुला शिकवलं नाही का?
अरे एकच लेवल झाली.
तू वर्कआउट नाही करत? सोडून काय तिथं सोडून.
अरे एक लेवल झाली पण तिच्या स्कूल जवळ.
प्रतीक्षा पण आहे ना.
पाठीमागं आली काय ग म्हणल्या समीक्षा, आता आली प्रतीक्षा. आता पुढच्या वेळेस कंच वेगळं नाव त्याच्यात.
पुढच्या येणाऱ्याची नाव ठेवले तुम्ही. अरे दाब तुम्ही स- म्हणजे मसाज करताय का?
चांगलं दाबा रे.
सारखं म्हणलं असं म्हणलं असं.
जोरात.
कोण आहे चमुली? परत मारा ना.
नाही.
नाही रे.
जोरात. जोरात.
वहिनी काय सारखी व्हिडिओ काढते? वहिनी.
बस ना तिथं काकी काकी बशी जागा आहे साईडला.
अरे वहिनीला काय त्यांची घे.
बरोबर पाणी सांडत पाणी आई नवरीची काकी.
तुमची घेते ना. नवरीची क- नवरीची काकी कुठे आहे?
नवरीची काकी आहे का मी?
मग कोण आहे?
नानी.
नानी काकी तेच ना, है ना? आणि ही मोठी आई.
काकी म्हणते.
ही वहिनी आणि ही बहीण. बहीण नाही येते, थांबा बाबा.
तरी आता मी पेलेच नाही अजून.
ए, चांगलं झालं बोली प्या. पतूला आमंत्रण दिले का?
ए, तू तुझी साडी त्यांना सेंड केली का फोटो? त्यांना माहिती मॅचिंग आणतील तिला.
वाव, ब्युटिफुल ब्लाउज यार.
हे माझ्या घागऱ्याला पण आहे.
सुरेखा नानी.
वाव, सुरेखा नानी, अप्रतिम शिवलाय. टांग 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 टांग.
ब्रॉकेटचा होता ना प्लेन.
हा, मस्त वाटते. पण हे तुला घातलं असं एकदम हे तू घालून पाहिलं?
नाही ना, ते घालून बघायचं.
क्लॅप्स क्लॅप्स, स्लो क्लॅप्स.
अगं, तुम्ही येणार म्हणून वाट पाहते.
एंगेजमेंट आहे, अजून ट्राय पण नाही झालं इथं.
तू येणार होती म्हणून मी, तुम्ही येणार होते म्हणून मी केलं नाही. मम्मी मला कधी
बॅक बिक बॅक कसं आहे? आणि साडी आत्ताच सगळं उरकून ठेव, सकाळी आपण उठतोय लवकर.
खूपच छोट आहे पण.
सांगा.
अगं, ओटी भरतात ना.
काय?
ओटी ओटी भरतात ना.
हा.
ते पदरात भरले ना, सगळं खराब होतं आपलं.
हा, मग?
मग काय करायचं, हे असं ठेवायचं बसल्यावर.
हा.
मग त्याच्यात सगळे ओटी भरणार, सामान टाकणार याच्यात.
हा.
उठताना असं पॅक करायचं आणि उठायचं.
क्रेझी.
त्यांनी आपलाच हिशोब धरला असेल, मोकार आहेत. मुंबईची
त्याला.
चाठा अनुभव होतात का नाही?
ए, येऊ दे का काकू आजीला? ए छत्री, चला आजी, चला ओले खरंच.
आई, घरी कोण आहे मावशी मग?
आता आहे ना संजू नाना ते.
आई थांबवली.
अरे येऊ दे ना तिला.
बरं, चल वली. म्हाताऱ्याची लाजायची गोष्ट नाही.
आजी नाही, चला खरंच चला आजी. स्वेटर आले असंच चला बस आपल्याला.
संगीला बोलो.
संगी संगी झोपला असं.
संगीला आवाज दे संग्राम मामाला. मामा नाही कोण, दादा ना?
दादा दादा.
बाय.
बाई, वरून आवाज द्या आम्हाला.